NEWS 18 CRIME TIMES.
Andheri स्थित एका इमारतीवरील दोन अनधिकृत मजल्यांवर कारवाई न करण्यासाठी 2 कोटी रुपये लाच मागणाऱ्या आणि त्यापैकी 75 लाख रुपये आपल्या हस्तकाद्वारे स्वीकारणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागातील पदनिर्देशित अधिकारी नामे मंदार अशोक तारी या पदनिर्देशित अधिकाऱ्याच्या विरोधात लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करताना 75 लाख रुपये स्वीकारणाऱ्या महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या दोन हस्तकांना रंगेहात अटक केली आहे. के पूर्व विभागामध्ये मंदार अशोक तारी हा अधिकारी कार्यरत असून त्याच्या अधिकार क्षेत्रातील एका इमारतीमध्ये दोन मजले अनधिकृत असून त्या मजल्यावर निष्कासनाची कारवाईचे आदेश झाले असताना त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई न होण्यासाठी अधिकाऱ्याने 2 करोड रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. परंतु तक्रारदाराला अधिकाऱ्याला लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे तक्रारदाराने स्वतः लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई या ठिकाणी दिनांक 31 जुलै 2024 रोजी मंदार तारी, पदनिर्देशित अधिकारी, के पूर्व विभाग अंधेरी यांच्या विरोधात समक्ष उभे राहून तक्रार दिली. तक्रारदाराच्या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी पंचांसमक्ष केलेल्या पडताळणी दरम्यान लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे बांधकाम केलेल्या अनधिकृत इमारतीवर निष्कासनाची कारवाई होऊ नये म्हणून 2 कोटी रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 75 लाख रुपये पहिला हप्ता लोकसेवक यांनी त्यांच्या दोन हस्तकाद्वारे स्वीकारण्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पंचासमक्ष तात्काळ करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान लोकसेवक यांच्या सांगण्याप्रमाणे पदनिर्देशित अधिकारी यांचे खासगी हस्तक नामे मोहम्मद शहजादा वय वर्ष 33 आणि प्रतीक पिसे वय वर्ष 35 यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई यांनी 75 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. म्हणून लोकसेवक मंदार अशोक तारी, पदनिर्देशित अधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका के पूर्व विभाग कार्यालय आणि त्यांचे दोन खासगी इसम यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 कलम 7(7) अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना भरमसाठ पगाराच्या नोकऱ्या असताना देखील आपल्या अधिकारांचा गैरवापर करून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून बेहिशोबी संपत्ती कमवत असतात. 2 करोड रुपये सर्वसामान्य माणसाला कमावण्यासाठी उभी हयात घालवावी लागते, परंतु असे भ्रष्ट अधिकारी 2 करोड रुपये 2-3 फोनवर कमवू शकतात. हे साधं एक उदाहरण असून जे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यशील अधिकारी माननीय संदीप दिवाण, अप्पर पोलीस आयुक्त आणि माननीय श्री राजेंद्र सांगळे, अप्पर पोलीस आयुक्त, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे मंदार तारीसारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला समाजापुढे यावे लागले. अन्यथा मंदार तारीसारखे भ्रष्ट अधिकारी मुंबई महानगरपालिकेत कित्येक असतील, कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे जणू काही अलिबाबाची गुहाच आहे. मुंबई महानगरपालिकेतील 24 वॉर्डमध्ये भ्रष्ट अधिकारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून गडगंज पगार असताना देखील टॅक्स पेयर जनतेला अक्षरशः लुटत आहे.
Mumbai महानगरपालिकेमध्ये Building and Factory Department, Building Proposal Department, SWD SWM Department, Hydraulic Department, Roads and Bridges Department, Maintenance Department, Stretches Department, Garden Department इत्यादींच्या माध्यमातून करोडो रुपयांच्या निधींच्या निविदा प्रत्येक वर्षी मुंबई महानगरपालिकेमधून निघत असतात. या निविदांचा अभ्यास केला असता कित्येक निविदा रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर्सच्या वाट्याला कशा जातात हे मोठे प्रश्नचिन्ह. आणि ह्या प्रश्नांची उत्तरे जर शोधायचा प्रयत्न केला तर फक्त आणि फक्त एकच उत्तर येईल आणि ते म्हणजे भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि फक्त भ्रष्टाचार. व्हिडिओ जर्नालिस्ट सुनील साठे सहित मुख्य संपादक श्री Uttam Desai, News 18 Crimes Times, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.